City News, वसा जनसेवेचा.
सर्व समाजाचा सहभाग, सहकार्यातून आणि संघाचं समर्पण शतकोत्सव सदैव अविरत सुरू राहणार असून पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, कुटुंब प्रबोधन, स्व आधारित जीवन, स्वदेशी जनजागरण, नागरिक कर्तव्य या पंचसूत्रीच्या आधारे प्रत्येक समाजाचे राष्ट्रनिर्मितीच्या दृष्टीने संघटन निर्माण करण्याचे कार्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करणार आहे, असे विचार बुलढाणा विभाग प्रचार प्रमुख तुषार क्षीरसागर यांनी व्यक्त केले. बुलढाणा येथील पत्रकार भवन येथे दिनांक 30 रोजी दुपारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बुलढाणा विभाग प्रचार विभागाच्या वतीने विदर्भ हुंकार मासिकाचा समर्पणाचा शतकोत्सव या शताब्दी वर्ष विशेषांकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. या प्रसंगी व्यासपीठावर बुलढाणा विभाग संघचालक चितरंजन राठी, बुलढाणा जिल्हा प्रचार प्रमुख प्रशांत देशपांडे, खामगाव जिल्हा प्रचार प्रमुख अभिजित कुलकर्णी, बुलढाणा जिल्हा कार्यवाहक सचिन देशमुख उपस्थित होते. तसेच बुलढाणा विभाग प्रचारक स्वप्नील राऊत, विभाग मुख्य मार्ग प्रमुख राजेंद्र पांडे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रारंभी भारत माता प्रतिमेचे पूजन मान्यवर तसेच उपस्थित पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविकात विभाग प्रचार प्रमुख तुषार क्षीरसागर यांनी सांगितले, संघ शताब्दी वर्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापनेचा उद्देश संपूर्ण हिंदू समाजाचे संघटन करून भारताला समर्थ राष्ट्र, परम वैभवशाली बनवण्यासाठी आगामी काळात समाज परिवर्तनाच्या कार्यात पंचसूत्रीच्या माध्यमातून घरोघरी संपूर्ण समाजातील सज्जन शक्तीचा सहभाग, सहकार्यातून कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, स्वदेशी, नागरिक कर्तव्याची जनजागृती करण्यावर भर देणार आहे. विदर्भ हुंकार या जनजागृती मासिकांच्या समर्पणाच्या शतकोत्सव विशेषांकात राष्ट्रीय चेतना जागृतीचा वैचारिक ठेवा असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. प्रकाशन सोहळ्याचे संचालन प्रशांत देशपांडे, आभार अभिजित कुलकर्णी यांनी केले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.